हॅलो, कसे आहात सगळे? सकाळ सकाळ पहिलं मी आंघोळ वगैरे करून घेतली आहे आणि स्वयंपाकाची तयारी करते, कारण आज देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे हा. भोगीचं जेवण बनवायचं आहे आणि म्हणलं तुम्हाला पण दाखवावं. पहिल्यांदा दूध गरम करायला घेते, जास्त वेळ ठेवता ठेवायला जमत नाही आणि आमच्या इथं फ्रीज नाही आहे, तर मग ते खराब व्हायची शक्यता असते, म्हणून गरम करून घेते. सोबतच आईने गॅसची पूजा वगैरे करून घेतली आहे, देवपूजा वगैरे करून घेतली. मला फक्त नैवेद्याची तयारी करायची आहे. म्हणजे आई मला म्हणतात की गावाकडं ह्या दिवशी सगळ्याजणी म्हणजे सगळ्या बायका चूल सारून वगैरे चुलीची पूजा वगैरे करतात. आपल्या इथं गॅस आहे, लक्ष्मीच आहे एक प्रकारची, तर तिची पण आपण पूजा करायची म्हणून आईने पूजा वगैरे करून घेतली. मी दूध ठेवलं, सोबतच भाजीची तयारी करते. आईने मला सगळं भाजीचं तयार करून दिलं, तर मला फक्त भाजी टाकायची होती. त्या भोगीच्या भाजीला काय काय लागतं मला पण एवढं डिटेल माहीत नाही, पण असं म्हणतात की बारा प्रकारच्या भाज्या लागतात त्याला, हिवाळ्याच्या सीझनमधल्या ज्या काही उगवतात त्या. जसं की तुम्ही बघताय मी एका घेतलेलं आहे आणि आज सोमवार असल्यामुळे आईला पण उपवास आहे आणि बनवायचे फक्त माझ्या एकटीपुरतं आणि नैवेद्यापुरतं. आणि सगळेजण बाहेर गेलेले आहेत. ज्यावेळेस सगळेजण येतील तेव्हा परत भोगीचा स्वयंपाक करायला लागणार. मेन ह्या दिवशी भोगीच्या जेवणाचाच जास्त मान असतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी काही खाऊ शकत नाही असं मानलं जातं. आणि हे जेवण खाल्ल्याने शरीर पण निरोगी राहतं असंही मानलं जातं, हे मला आईने सांगितलं आहे. तर मी टोमॅटो वगैरे कापून घेते. नेमकी मी टोमॅटो आणि लसूण वगैरे तयार करत होते तेव्हापर्यंत दूधच उतू गेलं. माझं असंच होतं, मी समोरच आहे, मला माझं लक्ष पण आहे, पण दोन मिनटं माझी नजर इकडं तिकडं झाली आणि दूध उतू गेलं. असं कधी म्हणजे माझं नेहमीच आहे ते की बाबा मी एखादं काम करायला जाते आणि त्याच्यासोबत दुसरं काम काय करत असेल ते दुसरं काम बिघडून जातं. तर मग गॅस वगैरे साफ करून घेतला. त्यानंतर भाजी टाकते. आणि आज कपडे वगैरे भरपूर धुतले, तर माझी पाठ खूप दुखते आहे. ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही, पण नॉर्मली आंघोळ केलं, कपडे भरपूर होते तर ते धुवून मी स्वयंपाकाला लागले. आपलं कढईमध्ये तेल, मोहरी वगैरे जे काय असतं ते टाकलं, लसूण टाकला. एकदम सिंपल भाजी करते मी. तुमची तुमच्याकडं कशी करतात नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर भाजी वगैरे टाकून झाल्यावरती मी भाकर पण करून घेतली. भाकरीला वरून तीळ लावतात. मला तर एवढं काही चांगलं जमत नाही, पण करून करूनच माणूस शिकतं, त्यामुळं मग मी ट्राय करते काही ना काही शिकायचं.
भाजी वगैरे टाकली आणि भाकर करायला लागले. भाकर केली. भाकरीला तीळ वरून लावतात का खालून लावतात हे मला माहीत नाही, म्हणून मी दोन्ही साईडने लावले. बाकी भोगीची भाजी बघा किती छान दिसतीये, टेस्टला पण छान झालती. तुम्ही पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि तुमच्याकडं कसा सण साजरा केला जातो तेही सांगा. भाकर पण तुम्ही बघू शकता, भाकर कडक झालती तिळामुळं, पण चवीला सगळं चांगलं लागत होतं. नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि मग मी पण जेवण करून घेतलं. बाकी व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक मला करा, जेणेकरून मला माहीत होईल की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात ते. आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.